नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय. मित्रांनो, राज्यामध्ये आज सकाळपासूनच काही ठिकाणी संततधार, काही ठिकाणी दक्षिण महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी सकाळच्या पारी जोरदार पाऊस झालेला आहे. पण आज मराठवाड्यामध्ये आणि अनेक भागांमध्ये थोडीशी मध्यम किंवा हलक्या सरीवरती समाधान मानलंय. पण आताच्या क्षणात जर आपण सव्वीस तारखेचा हा व्हिडिओ जर पाहिला ना, तर अकोला अमरावतीमध्ये पावसाला सुरुवात झाली आहे. अमरावतीमध्ये काही ठिकाणी अतिवृष्टीचा इशारा आहे, तर लातूर जिल्ह्यामध्येही विजांच्या कडकडाट तो पाऊस झाला आहे. चंद्रपूर असेल, नागपूर असेल, भंडारा असेल, अशा अनेक भागांमध्ये तो पाऊस सुरू झालेला आहे. भागव्याप्तीचा विषय आज पहिली तारीख असल्यामुळे तो कमी राहिला आहे, पण त्याची कसर तो संध्याकाळच्या वेळेला देखील काढणार आहे, त्यामुळे अलर्ट राहा. उद्याची सत्तावीस तारीख आणि अठ्ठावीस तारीख कशी जाईल या संदर्भात आपण लाईव्ह पण घेतलाय, व्हिडिओज पण दिलेत, पण तरीही शेतकऱ्यांचं नियोजन व्यवस्थित व्हावं त्यामुळे ही माहिती आपण व्यवस्थितपणे देण्याचा प्रयत्न करणार आहोत. ती फक्त शेवटपर्यंत पाहण्याचा कमेंट करा. मी जे काय बोलत बोलतोय पहिले ते आठ मिनिटं ऐकून घ्या, नंतर तुमच्या कमेंट मी नक्की घेणार आहे, काळजी करू नका. मित्रांनो, लातूर जिल्ह्यामध्ये जो काही विजांच्या कडकडाटामध्ये सध्या पाऊस झाला तो परळीमध्ये पण चालू झालाय, परभणीकडे देखील चालू झालाय. तो पाऊस संध्याकाळच्या वेळेला सातारा आणि सांगलीपर्यंत मजल मारणार आहे. धाराशिव पट्टा बीड जिल्ह्याचे अनेक तालुके तो घेणार आहे. भाग व्याप्तीचा विषय असेल तर सत्तर ते पंच्याहत्तर टक्के भाग व्याप्ती आहे. काही ठिकाणी मध्यम पडेल, पण काही ठिकाणी मुसळधार देखील तो पडणार आहे. ज्या ठिकाणी साडेसहा वाजता आज आज साडेसहा वाजता सव्वीस तारखेला भोर भोऱ्या कलरचं किंवा पिवळ्या कलरचं ऊन पडलं होतं, दिवस होता, ते पावसाचं बीज म्हणतात वेदशास्त्रामध्ये. त्या ठिकाणी तो पाऊस आवर्जून येतो. सगळ्यात महत्त्वाचे अजून एक सांगतो की बऱ्याच शेतकऱ्यांना माझे अंदाज आवडतात, तर तुम्हाला माझे अंदाज आवडत असतील तर लाईक करा, कारण की बऱ्याच शेतकऱ्यांपर्यंत ते मेसेज पोहोचतो. तर अकोला, अमरावती, बुलढाणा जिल्ह्यामध्ये रात्री बेरात्रीपर्यंत सव्वीस तारखेच्या मध्यरात्रीपर्यंत पाऊस होणार आहे, त्यामुळे काळजी करण्यासारखीच कंडिशन आहे. रात्रीच्या वेळेला पावसाची जी काही मजल असते ती कुठल्या क्षणाला किती बरसेल हे सांगणं देखील कठीण असतं. तर आज जालन्याला पण पाऊस आहे सव्वीस तारखेच्या संध्याकाळी, नंतर जळगावकडे पण जाणार आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, जालना जिल्हा आहे, बीड आहे, त्यानंतर धुळे वगैरेच्या दक्षिणेकडील भागांना आज सव्वीस तारीख मध्यम किंवा जोरदार अशा पद्धतीने आहे. पहिला दिवस आहे, त्यामुळे ह्या उघडीनंतर तो पाऊस भाग व्याप्ती घेण्यासाठी थोडं कमी प्रमाणात दाखवण्याचा प्रयत्न करेल, पण पाऊस नक्की आहे. मराठवाड्याची आणि विदर्भाची व्याप्ती मात्र जास्त आहे. मध्यरात्री किंवा सकाळच्या वेळेपर्यंत अनेक ठिकाणी तो जोरदार देखील पडणार आहे. परभणीच्या सर्व तालुक्यांना आज तो पाऊस आहेच. तर आता डायरेक्टली आपण सत्तावीस तारखेवरती येऊया. सत्तावीस तारीख कशी जाईल या संदर्भात बघूया. तर सत्तावीस तारखेला उद्या सकाळून काही ठिकाणी, ज्यामध्ये बघा नांदेडला पाऊस चालू झाल्याची कमी आली. सत्तावीस तारखेला सकाळच्या पारी अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बुलढाण्याच्या काही भागामध्ये, जळगावमध्ये सुद्धा रात्री मध्यरात्री पडला तर सकाळच्या पारी त्याची टायमिंग हुकू शकते, हे देखील ध्यानात ठेवा. ठीक आहे. तर सकाळच्या पारी सुद्धा मराठवाड्यात आणि विदर्भात अनेक ठिकाणी हा पाऊस होणार आहे. मात्र अलर्ट कुठे आहे, विजांचा धोका कुठे आहे हे देखील पहिले आपण पाहूया.
तर सत्तावीस तारखेच्या दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळेपर्यंत साडेसात वाजता साडेआठ वाजता दिवसभर मध्यम जोरदार धुवाधार अशा प्रकारे सकाळच्या पारची पद्धती मराठवाड्या आणि विदर्भातल्या अनेक जिल्ह्यांची आहे. त्या जिल्ह्याची नावं घेतो, पण अलर्ट्स कुठे आहेत उद्याचे हे लक्षात घ्या. अहिल्यानगरच्या बऱ्याच भागांमध्ये अलर्ट्स आहेत. अहिल्यानगरच्या अनेक ठिकाणी ते अलर्ट्स आहेत. अमरावती जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट्स बनणार आहेत उद्या परत, आजही तिथे बनलेला आहे. लातूर जिल्ह्याच्या सुद्धा सावंतवाडी, अहमदपूर, नांदेडच्या दक्षिण उत्तर भागामध्ये अलर्ट्स आहेत. परभणी जिल्ह्याला ते अलर्ट्स आहेत. रात्री बेरात्री कोणत्याही टायमिंगला अलर्ट्स बनतील. कन्नड, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर, धुळ्याच्या अनेक भागांमध्ये, पाचोरा वगैरे भागांमध्ये सुद्धा अलर्ट्स आहेत, म्हणजे रेड अलर्ट वगैरे बनेल. मित्रांनो, पाऊस नाशिक जिल्ह्यामध्ये अठ्ठावीस तारखेला अतिवृष्टीपेक्षाही मोठा होणार आहे. त्यामुळे जायकवाडी धरण क्षेत्रामध्ये आवक वाढू शकते. त्यामुळे नदीकाठच्या शेतकऱ्यांना मी आजच अलर्ट सांगतोय, या दोन दिवसामध्ये थोडे सतर्क राहण्याचा प्रयत्न करा. परिस्थिती अहिल्यानगरची, छत्रपती संभाजीनगरची, जालन्याची पुन्हा त्याच पद्धतीने आहे. फक्त यामध्ये एक कंडिशन थोडी बरी वाटते काही भागांना, तर ती भाग कोणते आहे पाहूयात. मराठवाड्यामध्ये ह्यावेळी सर्वदूर अतिवृष्टी नाहीये, सगळ्याच ठिकाणी अतिवृष्टी नाहीये, सगळ्याच ठिकाणी मुसळधार होणार नाही, पण कमीत कमी सत्तर टक्के आहे. टक्केवारीमध्ये फारशी कमतरता नाहीये, टक्केवारी त्या पद्धतीनेच आहे. त्यामुळे ह्या दोन दिवसामध्ये जरी टक्केवारी काही ठिकाणी कमी सांगितली असेल तरीही आपल्याला अलर्ट राहायचंय, कारण की आपल्या नदी नदी नद्याला आधीच पूर आलेला आहे. हे पाणी थोडं जरी पडलं तरी अतिवृष्टी सारखं पडल्यासारखं आहे. त्यामुळे ही परिस्थिती आहे. सध्या लातूर जिल्ह्याला अतिवृष्टीपेक्षाही भयंकर परिस्थिती निर्माण झालेली आहे. सध्या तो पाऊस पडतोय, पण हा पाऊस सरकत सरकत पश्चिम महाराष्ट्रात येतोय.
आणि विशेषतः ही माहिती तुम्ही इतरही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम करा. पण दोन वर्षापासून या चॅनलवरती काम करतोय, तर ह्या चॅनलचे शंभर के सबस्क्रायबर पूर्ण करण्याचे मी आज वैयक्तिक तुम्हाला बोलतो आहे, ते आपल्याला करायचे आहेत.
तर सत्तावीस तारीख समजून घ्या, धुळे जळगाव कन्फर्म आहे, बुलढाणा कन्फर्म आहे. सत्तावीस तारखेला दिवसभरातून कोणत्याही टायमिंगला, काही ठिकाणी सकाळी आणि काही ठिकाणी संध्याकाळी. अकोला सुद्धा कन्फर्म आहे, म्हणजे तो येणारच आहे. त्यानंतर बीड जिल्हा, लातूर, शहागड, गेवराई, अंबड पट्टा सुद्धा सत्तावीस तारखेला फुल पाणी आहे. आजही सव्वीस तारखेला मध्यरात्रीपर्यंत पाणी येणार आहे. पुणे परिसराला कमी अधिक प्रमाणात पण आहेच, पण पुण्यासाठी अठ्ठावीस तारीख मोठी असणार आहे. नंदुरबार, जळगाव, शहादा या भागापर्यंत अनेक ठिकाणी जळगाव वगैरे भाग अठ्ठावीस तारीख सुद्धा मोठी आहे. सत्तावीस सुद्धा अनेक ठिकाणी इथे पाऊस आहे. आजही सव्वीस तारखेला तिथे मध्यरात्रीपर्यंत पाऊस येणार आहे. त्यामुळे अलर्ट्स लक्षात घ्या. परिस्थिती बिदर, त्यानंतर जे काही बसव कल्याण आहेत, त्यानंतर निपाणी आहे, कोल्हापूर आहे, यांना देखील मोठा पाऊस होण्याचे चान्सेस यामध्ये जास्त आहे. तर आता एकंदरीत मी तुम्हाला सत्तावीसचा पूर्ण डेटा एकदा थोडक्यात सांगतो आणि तुमच्या कमेंट घेतो, म्हणजे कमेंट घेणारा जास्त ताणलेलं देखील बरं नाही. तर सत्तावीस तारीख समजून घ्या.
खानदेशात अतिवृष्टीचा इशारा सरळ सरळ धुळे जिल्हा याच्यामध्ये आहे, जळगाव आहे, छत्रपती संभाजीनगरचा समावेश आहे, मराठवाड्यातल्या विदर्भातल्या बुलढाणा, अकोला, अमरावती आहे. यामध्ये काही भाग सोडले जातील पण बऱ्याच भागांनी परिस्थिती आहे. धाराशिव जिल्हा आहे, अलर्ट्स आहेत. उद्या फारसे कामं आज ज्या भागांना जमले ती त्यांना उद्या जमणार नाहीत आणि ज्यांना सकाळून दहा वाजेपर्यंत पाऊस झाला तर दोन तीन घंटे काहीतरी कामं करतील भुरभुर पावसामध्ये. ठीक आहे. मेंढपाळांना छत्रपती संभाजीनगरच्या उद्या संध्याकाळी अलर्ट्स आहेत. नाशिक जिल्ह्यातल्या मेंढपाळांना उद्याही अलर्ट आहे सत्तावीस तारखेला आणि संध्याकाळी परवा दिवशी सुद्धा म्हणजे अठ्ठावीसला अलर्ट्स आहेत, अठ्ठावीस सप्टेंबरला. अहिल्यानगरच्या मेंढपाळांना सुद्धा अलर्ट्स आहेत. लातूर आणि विदर्भातल्या अनेक मेंढपाळांना, तसंही ज्यांना अलर्ट सांगितले नाही त्यांनी अलर्टमध्ये राहा, कारण की तुम्ही नदी ओलांडताना एवढा मोठा हजारोच्या संख्येने जे काही मेंढ्या असतात त्यांना वाहून जाण्यामध्ये किंवा त्यांना पाण्याचा लोंढा आल्याच्यानंतर काही करता येणार नाही, नुकसान तुमचं होईल, त्यामुळे सतर्क राहा. आता सगळ्यात महत्त्वाचा एक केविलवाणी विचारला जाणारा प्रश्न, तो मी कालच सांगितले व्हिडिओमध्ये की ऑक्टोबर महिन्याचा पूर्ण अंदाज तुम्हाला मी आज सांगतोय, तर लक्षात घ्या, एक ना एक तारीख जाणून घ्या. मी तुमच्या कमेंट आवर्जून घेणार आहे, अजिबात तुम्ही टेन्शन घेऊ नका. एकोणतीस तारखेनंतर मराठवाड्यातल्या पावसाचा जोर हा ओसरणार आहे, पण कधी? दुपारनंतर. तीस तारखेला मराठवाड्यातल्या अनेक भागातला पाऊस हा एकोणतीस तारखेला बघा कुठला कमी होते पहिले. लातूर, सोलापूर, अहिल्यानगरचा दुपारनंतर पावसाचा जोर कमी होतोय, पण विदर्भातला कायम राहणार आहे. यामध्ये उघाड आहे थोडी एकोणतीस तारखेला, पण शंभर टक्के क्लिअर वातावरण आहे. शितोडे बारीक शितोडे जसं सव्वीस तारखेला आज घडले सेम पद्धतीनं या पश्चिम पूर्व विदर्भाचा विषय सांगतोय मी, ज्यामध्ये पाऊस झाला त्यांचा हा विषय नव्हता, तो विषय मराठवाड्याच्या पश्चिमेकडील भागांचा बीड वगैरे धाराशिवचा आहे. एकोणतीस तारखेला दुपारनंतर परिस्थिती आहे. तीस तारखेला मराठवाडा संपूर्ण उघडीप आहे. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रही संपूर्ण उघडीप आहे तीस तारखेला. खानदेशातही एकंदरीत अठ्ठावीसला आणि सत्तावीसला मुसळधार आल्याच्या नंतर उघडीप तीस तारखेला मिळू शकते. मात्र अकोला आणि अमरावतीला स्थानिक वातावरणाचा फटका बसू शकतो. ज्यांना चाळीस टक्के भागांना पाऊस राहील, साठ टक्के भागांना उघडीप राहील एक दिवसासाठी. परत एक तारखेला पाऊस हा संपूर्ण मराठवाडा उघडीप देतोय, फक्त लातूरच्या आणि परभणीच्या आणि सोलापूर धाराशिवच्या काही भागांमध्ये थुईथुई पाऊस बरसू शकतो. आणि आता अहिल्यानगर, नांदेड, जालना परिसर, छत्रपती संभाजीनगरमध्ये तीव्रता मोठी नाहीये, हलक्या स्वरूपाची उघडीप मिळू शकते, तीव्रता मोठी नाही, कामे तरी करता येईल. किंवा ज्यांनी आता गंजा घातल्यात त्यांना तीस तारखेने खळं केलं तरी चालतंय. ठीक आहे. ज्यांनी मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी आता काही ठिकाणी सोयाबीन काढली ना त्यांना खळं करण्यासाठी तीस तारीख चांगली आणि एकोणतीसही चांगली. फक्त एकोणतीसला सकाळच्या अकरा बारा वाजेपर्यंत झटका जाऊ द्या, मग खळे करा. त्यासाठी मी लाईव्ह घेतो, चिंता करू नका. दोन तारखेला पुन्हा महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये पाऊस सक्रिय होतोय, पण तो भाग बघा कुठला आहे. नांदेड पट्टा, हिंगोली, बुलढाणा जिल्हा, अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, धुळे, छत्रपती संभाजीनगरचा मोजका भाग, व्याप्ती साठ टक्के असेल. ठीक आहे. तर याच्यामध्ये काय करा तुम्ही, मराठवाड्याकरांना दोन तारखेला फारसा मोठा धाक नाहीये, पण उत्तर महाराष्ट्र, पूर्व मराठवाडा यांना हा धाक आहे. मित्रांनो पुन्हा लक्षात घ्या, आपल्याला प्रत्येक संध्याकाळच्या साडेसातला फेसबुकचा लाईव्ह घ्यायचा आहे आणि ज्यांनी फॉलो करून ठेवलंय त्यांना हा लाईव्हची नोटिफिकेशन लगेच त्यांच्या मोबाईलवरती जाते, त्यामुळे ह्या वेळेलाच लाईव्ह जा साडेसात वाजता दररोज. तीन तारखेला राज्यातल्या पावसाचं जे काही स्वरूप आहे ते पुन्हा पूर्व विदर्भाकरांना वाढते, पण मराठवाड्यातल्या आणि पश्चिम महाराष्ट्र शेतकऱ्यांना संधी मिळते. म्हणजे थोडक्यात समजून घ्या, एकोणतीस तारखेपासून ते तीन तारखेपर्यंत मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र हा बऱ्यापैकी उघाड मिळू शकते, चार दिवसाची उघाड मिळू शकते. पण फक्त एक माझी अट आहे, ज्या गाव खेड्यांना स्थानिक वातावरणाचा पाऊस पडला त्यांनी नाराज व्हायचं नाही, हा माझा हातचा खेळ नाही. पण जवळपास ऐंशी टक्के भागांना उघाड मिळणार आहे मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, चार दिवसाची संधी आहे. पण संधी काळामध्ये सुद्धा एक दोन तालुक्यांना एक दोन तालुक्यांना फटकारा फुटकारा येईल. पण आता कसं आहे, अतिवृष्टीचा काळ आहे, दुष्काळ, ओल्या दुष्काळाचा काळ आहे, आजूबाजूला चौकड ओलं झालंय, ऊन चटकाभर पडत तर चार दोन ढग निघताय. त्यामुळे आपण काय करायचं, आपलं झाकण्याचं आणि झाकून ठेवण्याची सतर्कता ही आवर्जून तिथे ठेवायची आहे, जेणेकरून तुम्हाला परिस्थितीचा सामना करायला सोपं जाईल. हे फक्त मोजक्या गावांना घडणार आहे. कधी एकोणतीस तारखेला दुपारनंतर उघड मिळणार आहे. जरी थोडीशी निसर्ग बदलला तर एकोणतीस तारखेला आपण धरलीच नाही गणतीमध्ये, तीही आपण सत्ता आठ सत्तावीस तारखेच्या लाईव्हमध्ये क्लिअर सांगू की तुम्हाला बिंदास उघाड आहे. मग आता मराठवाड्याच्या नंतर पश्चिम महाराष्ट्राला आपण जे काही उघाड सांगितले आहे आठ एक एकोणतीस तारखेला दुपारनंतर, पण तीस तारखेपासून दोन तीन तारखेपर्यंत फक्त एक दोन तारीख थोडीशी बेकार आहे, त्यामध्ये मराठवाड्यातला नांदेड, हिंगोली आणि पलीकडा भाग उत्तर महाराष्ट्राचा भाग आहे. ठीक आहे, मग विदर्भाला उघडीप मिळू शकते का त्या बाबतीत देखील बघूया. विदर्भाला उघडीप आहे तीस तारखेला, पश्चिम खानदेश, विदर्भाचा वाशिम, विदर्भाचा यवतमाळ, विदर्भाचा बुलढाणा. मात्र अकोला आणि नागपूरच्या काही भागाशी तिथे स्थानिक वातावरण बनतं म्हणजे बनतं, ही परिस्थिती अशी आहे. ह्याच कमेंट घ्यायच्या ना तुमच्या. मग मात्र तीन ऑक्टोबरला पुन्हा बुलढाणा उघडीप मिळते, नांदेड मिळते, त्यानंतर यवतमाळ मिळते, लातूरला मिळते, अहिल्यानगरला पण मिळते, पण हेच दहा वीस टक्के भागात होतोय. मग आता मला सांगा, शंभर टक्के पाऊस तर क्लिअर उघड होणारच नाहीये, त्यामुळे ही जी काही संधी मिळते याचं सोनं कसं करायचं हे आपल्या लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला मी ते सांगत जाईल. आता घेऊयात तुमच्या कमेंट. साहेब उत्तर महाराष्ट्राबद्दल बोलत नाही, आत्ताच महेंद्र धोबी सर नाव घेतलंय मी, तुम्ही उशिरा आलात लाईव्ह मध्ये. उत्तर महाराष्ट्राला उघाड मिळणार आहे पण फारशी मोठी नाही, जी मराठवाड्याच्या तुलनेमध्ये आणि पश्चिम महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये आहे. नक्की सूरज मंगळूर सर धन्यवाद. अहो एवढंच काय, अवघ्या दोन महिन्यामध्ये शेतकऱ्यांनी एक लाख फॉलोअर माझे पूर्ण केलेत आणि फॉलोअरचा मला आनंद वाटत नाही की त्या फॉलोअर्स मला एवढे फॉलो करतात, याचा अर्थ माझे अंदाज बऱ्यापैकी तरी चांगले निघतात आणि माझी समजून सांगण्याची पद्धत जशी शेतकऱ्यांना आवडते असं वाटते त्यांना. मी विरोध कोणाचा करत नाही, बाकीचे पण चांगले अंदाज सांगताय, पण मला थोडंसं तुमच्या कमेंट घ्यायला, लाईव्ह घ्यायला, आतापर्यंत कोणी लाईव्ह येतच नाही सहसा, मला असं वाटतंय.
परभणी जिल्ह्याला पाऊस आहे मित्र आज आणि उद्या पण आहे. अजय कदम सर लगेच तुमच्या कमेंट घ्यायला सुरुवात करतोय. आणि परभणीची मी एक कमेंट घेतली ना, बाकीच्या परभणीची कमेंट टाकायची काही गरज नाही, त्याची ऐकून घ्या, सगळ्यांना संधी द्या. बुलढाणा खामगाव आज आहे परत मित्रा. सुजित सर उद्या पण पाऊस आहे आपल्या भागामध्ये. सध्या अकोल्याकडे पाऊस निघालेला आहे, लातूर सुद्धा पूर्ण व्यापला आहे त्यांनी. अलर्टमध्ये राहा, अतिवृष्टीचा इशारा आहे अमरावतीला, अकोल्याला सुद्धा रात्री बेरात्री. त्यानंतर आज मराठवाड्यातल्या अनेक ठिकाणी तो पाऊस असेल, उद्या सुद्धा पाऊस भरपूर आहे. लातूरपासून पश्चिमेला चाळीस किलोमीटर अंतरावरती काय परिस्थिती असेल अंदाजे सांगा जर तुम्ही अंबाजोगाईच्या शिवारामध्ये असाल. विजांचा लखलखाट चालू आहे बघा तुमच्या आजूबाजूला, मुसळधार पाऊस आहे, कदाचित तुमच्या गावाला मध्यम पडेल. नक्कीच राजीव कोले सर, जय शिवराय. आणि एक विनंती आहे, तीन ऑक्टोबरला अंबड येथे मी येतोय, बच्चू कडूंच्या जाहीर सभेमध्ये येतोय. माझा फक्त तिथे भाषण आहे आणि तिथे शेतकरी समृद्धी मिशन अंतर्गत जे काय आपण शेतकऱ्यांना कर्जमाफीचा आवाज उठवतोय यासाठी, आणि तो मला स्टेज मिळते तुमच्या आशीर्वादाने. त्या स्टेजवरून आपण आपल्या शेतकरी एकीची पण भाषा करणार आहोत, तो भाग वेगळा आहे. ठीक आहे. उद्यापासून तीन दिवस मुसळधार पाऊस आहे जयवंत राऊत सर, तुम्हाला फक्त एवढंच की गाव गेला आणि तालुका गेला वेळ लागेल. परभणी जिल्ह्याला सातपुते सर एकोणतीस तारखेपासून तुम्हाला विश्रांती सांगतोय, तीन दिवस विश्रांती आहे. फक्त काही तालुक्यांना त्यामध्ये वीस टक्के दहा टक्के पाऊस उतरेल, पण आपल्याला रिक्षा घ्यावीच लागणार आहे. सोयाबीन आपल्याला घरीच आणायची चार दिवसामध्ये, कारण की नंतर सात ऑक्टोबर नंतर पुन्हा विजांच्या कडकडामध्ये पाऊस आहे. कारण की आता ही चक्रीवादळ आहे, त्यामुळे याच्यामध्ये काय झालंय, गरमीची लेवल कमी झाली, पाण्याची थेंबाची जाडी फारशी बनणार नाही. सकाळपासून भुरभुर पाऊस यायला सुरुवात झाली आहे, अनेक ठिकाणी ते बनतील सुद्धा, पण मुसळधार पडण्याची जी क्षमता आहे ना ती फक्त आता मोजके मोजके तालुके आहेत, पहिल्यासारखं सरसकट नाहीये. त्यामुळे उद्या आणि थोडं अठ्ठावीसला जास्त आहे, पण पहिल्या इतकं जास्त नाही, जे मागच्या वेळी झालं ना त्याच्या इतकं जास्त नाही. मग त्याच्यामध्ये जास्त कुणाला आहे, नांदेड पट्टा, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे परिसर, मुंबई कोकण किनारपट्टी, तुमचा लातूर जिल्हा, इकडे अकोला जिल्हा, अशा अनेक बुलढाणा जिल्हा, परवाच्या दिवसला नंदुरबार, धुळे, जळगाव अशा भागांना आहे. नाहीतर पहिले काय व्हायचं, सर्वदूरच अतिवृष्टी व्हायची, थोडा फरक आहे, अर्धी अतिवृष्टी आहे अर्धी नाही म्हणलं ते चालतंय. मंट्याला भोगावकर सर हेलसला पण पाऊस येणार आहे संध्याकाळच्या वेळेला. नाशिक येवला अतिवृष्टी आहे मित्रा, सोमनाथ कोल्हे सर आपल्या भागात सुद्धा. नक्कीच खोजे सर तीन तारखेला भेटणार आहे. आणि मी स्पेशली स्टेजवर जाण्या अगोदर माझ्यासाठी जे आलेले शेतकरी असतील ना त्यांना मी आधीच भेटणार आहे. त्यामुळे मी अंबडमध्ये साडेपाचला येऊन जाईल, त्यामुळे आपल्याला अगोदरच भेटायचं आहे. आपल्याला शेतकरी समृद्धी मिशनबद्दल तिथे बोलायचं सुद्धा आहे तुमच्यासमोर. स्टेजवरती मला ह्या गोष्टी बोलता येणार नाही, कारण की तो मोर्चा, तो जो काही जाहीर सभा आहे ती शेतकऱ्यांसाठीच आहे, पण आपल्या आदरणीय बच्चू कडू सरांनी तो नियोजन केलेला कार्यक्रम आहे. ठीक आहे. मका काढणीसाठी संधी मिळेल दादा तुम्हाला, एक तीस ऑक्टोबरला मिळेल, एक तारखेला पण मिळेल, पण संधी मका अशी पद्धत आहे ना तिला चार आठ दिवस पाऊस लागत नाही, आणि अशी चार आठ दिवसाची संधी कुठेच नाही आहे महाराष्ट्रामध्ये. युद्ध पातळीवरती काम यंदा करावं लागणार आपल्याला.
नांदगाव उत्तर कर्नाटक तुम्हाला आजही संध्याकाळ मध्यरात्रीपर्यंत पाऊस येणार आहे किंवा पहाटेपर्यंत येऊन जाईल. जनावर असतील बाहेर तर बांधून ठेवा. आणि तुम्हाला अलर्ट आहे सत्तावीस तारखेला. सत्तावीस तारखेला कोणत्याही टायमिंगला तो अलर्ट सक्रिय होईल, त्यामुळे काळजी घ्या. सेलू तालुक्यामध्ये दक्षिण भाग भरपूर गेल बघा, परभणीची साईड आज आणि उद्या सुद्धा पाऊस आहे. उद्याच्या पावसाचं वेळापत्रक द्यायचं आहे की नको? कारण की उद्या कोणत्याही टायमिंगला पाऊस होईल, सकाळी आहे आणि संध्याकाळी आहे. रामराम सपाटे सर. देऊळगावराजा परिसर उत्तर भाग लवकर घेणार आहे, अडीच वाजतील रात्रीचे. टायमिंगमध्ये एक तासाचा फरक पडतो हे तुम्हाला माहिती आहे, निसर्ग आहे. मला जेवढे जमते मी तेवढे सांगण्याचा प्रयत्न करतोय. अजून कोणी नवीन असेल तर कमेंट करा. वैजापूरला सुद्धा आज पहाटेपर्यंत बराच पाऊस येणार आहे आणि उद्याची तारीख तुम्हाला अलर्ट आहे, सत्तावीस आणि अठ्ठावीस दोन्ही अलर्ट आहे. शक्यतो हे पाऊस संध्याकाळी मोठा होण्याचे चान्सेस आहेत. दिवसा वातावरण थंड राहील, त्यामुळे पावसाची ऍक्टिव्हिटी कमी राहील. वातावरणामध्ये गारवा आहे कारण की चक्रीवादळाचा पाऊस आहे. आणि अति वारे सुटतील का असं घाबरून जाऊ नका. मी पहिलेही सांगितलं तुम्हाला कालच्या लाईव्हमध्ये, चक्रीवादळ म्हणलं की तुम्ही घाबरताय, एवढं घाबरण्यासारखं नाही. हा, पावसाला घाबरा हे मात्र तुम्हाला सांगेल, घाबरू नका, सतर्क राहा. देऊळगाव परिसरामध्ये सुद्धा सांगितले बनकर सर. अकोल्याच्या उत्तरेकडील भागामध्ये मित्र दक्षिणेकडे तर झालंय चालू, उत्तरेकडे झालं चालू, तर उत्तरेकडे तुमचा तालुका समजला असता तर स्पष्ट सांगितलं असतं. पण उत्तरेकडच्या अकोट अंजनगाव सुरीमध्ये पाऊस चालू झालाय, तो आता जळगाव जामोदकडे जाणार आहे. खामगावला थोडा उशीर करेल पण येईल तो पाऊस. धन्यवाद. लाईव्हला ब्रेक घ्यायचा आहे का कसं करायचंय? पुणे दोनला सत्तावीस तारीख बरी आहे आणि अठ्ठावीस तारीख मोठी आहे. नळवले सर नक्कीच. विठ्ठल गायके सर धन्यवाद. आणि तुम्हाला सांगतो आपल्या लाईव्हला कोण कोण येते, आमदार, खासदार, शिक्षक, पोलीस आणि माझा प्रेमळ असा शेतकरी वर्ग. हे मोठे मोठे लोक सुद्धा येत आहेत. मोठे लोक कोणते? आपले शेतकरी. छोटे लोक ते राजकारणी, जे शेतकऱ्यांना देण्यासाठी चिकटपणा करतायत. आणि आमचा शेतकरी राजा पावसाळ्याचा असा तर अर्धा किलोची भाजी त्यांना देतोय, एवढी दानं ते शेतकऱ्यामध्ये. आणि आज त्याला हक्कासाठी मागतोय ना, त्याला असा चिकटपणा केला जातोय. कुंभमेळ्याला लाखो करोडोंचा खर्च केलाय, पण शेतकऱ्याच्या बाबतीत तुम्ही रक्कम बघितली आहे. ह्या गोष्टी मी अंबडमध्ये बोलणार आहोत. सोनपेठ उद्या पण आहे मित्रांनो, आजही आहे. तर ह्या गोष्टी मी त्या अंबडमध्ये बोलणार आहोत आणि थोडं वेगळंच बोलणार आहोत. भलेही त्या स्टेजवरल्या आमदार खासदारांना राग आला तरी घोर नाहीये, पण बोलणार म्हणजे बोलणार. नाही तर मला पुन्हा कार्यक्रमात बोलून नाही तरी चालते, आपण स्पेशल कार्यक्रम करू इकडे एखादाच, पण आवाज उठवायचाच. जसं मी एखाद्याने चुकीची कमेंट केली ना त्याला कसा रागात बोलतो तसाच बोलणार तिथे.
आणि सगळ्यांची हिस्ट्री काढणं चालू आहे माझ्या मोबाईलमध्ये, मी एका एकाचे सगळे डेटा काढणं पण चालू आहे, त्यामुळे तिथे गेल्याच्या नंतर खूप बोलणार आहोत. दीपक पाटील सर, रोहिलागडला आज सकाळपर्यंत जास्त कमी जास्त येईल, पण उद्याची पाऊस तारीख तुम्हाला मोठी आहे. रोहिलागडचा पाणी प्रश्न मिटलाय, थोडंफार अजूनही राहिला, तो ह्या आठवड्यात मिटेल. आणि एक तुम्ही हे करू नका, पाऊस अजून गेलेला नाहीये.
माहिती शेवटपर्यंत पाहणाऱ्या शेतकऱ्यांचे धन्यवाद आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा. जय शिवराय.